रेल्वे प्रवाशांसाठी चिंताजनक आणि मोठी बातमी समोर येत आहे. बडनेरा रेल्वे स्थानकावरून हावडा मुंबई एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या एका सराफा व्यवसायाला अज्ञात चोरट्यांनी करोडो रुपयाचा चुना लावलाय. जळगावच्या या व्यापाऱ्याचे तब्बल दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचे सोने दागिने लंपास करण्यात आले आहेत. या सोन्याची अंदाजी किंमत आहे दोन कोटी अकरा लाख रुपये. बडनेरा स्थानकावर चोरट्यांनी ही धाडसी चोरी केली असून या घटनेमुळे रेल्वे प्रवाशातील सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. काय आहे संपूर्ण घटना, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
जळगाव येथील सराफी व्यापारी किशोर वर्मा यांच्यासोबत शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता हा धक्कादायक प्रकार घडलाय. किशोर वर्मा हे दोन किलो पाचशे ग्रॅम सोने घेऊन अमरावती येथे विक्रीसाठी आले होते. त्यापैकी तीनशे ग्रॅम सोन्याची विक्री त्यांनी अमरावतीमध्ये केली. उर्वरित दोन किलो तीनशे ग्रॅम सोन्याचे दागिने, ज्यांची किंमत अंदाजे दोन कोटी अकरा लाख रुपये आहेत, हे घेऊन ते हावडा मुंबई एक्सप्रेसने परत जळगावकडे निघाले होते. रेल्वेतून प्रवास करत असताना बडनेरा रेल्वे स्थानकावर अज्ञात चोरट्याने अत्यंत चलाखीने सोन्याच्या दागिन्यांची बॅग लंपास केली. ही चोरी लक्षात येताच किशोर वर्मा यांनी तत्काळ बडनेरा येथील जीआरपी रेल्वे पोलिसात माहिती दिली. या घटनेमुळे बडनेरा रेल्वे स्थानकावर सक्रिय असलेल्या चोरट्यांचे जाळे उघड झाले आहेत. लहानसहान चोरांसोबत आता कोट्यवधी रुपयांचा ऐवज लंपास करणारे मोठे चोरटेही सक्रिय झाले असल्याचे सिद्ध झाले आहेत. रेल्वे पोलीस सध्या सोन्याच्या दागिन्यांच्या पावत्यांची शहानिशा करत असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या घटनेने रेल्वे प्रवाशांच्या महागड्या वस्तूंच्या सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत.
अशा प्रकारे बडनेरा रेल्वे स्थानक चोरट्यांनी सुरक्षित ठिकाण बनू पाहत आहे. दोन कोटी अकरा लाख रुपयाची ही चोरी अतिशय गंभीर आहे. रेल्वे पोलिसांनी केवळ गुन्हा दाखल न करता या चोरट्यांना तात्काळ अटक करणे आणि रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अधिक कडक उपाययोजना करणे गरजेचे आहे. या चोरीच्या गुन्ह्यातील पुढील अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत रहा citynews.